चला तर आज आपण बनवतोय चमचमीत डाळ पालक. त्यासाठी आपण घेतलंय पाणी. कुकरमध्ये पाणी गरम करून घ्यायचंय. त्यात चवीपुरतं मीठ घालायचे. डाळ शिजवण्यापुरतं एक मूठभर मी शेंगदाणे घातलेत. त्यानंतर आपण स्वच्छ धुतलेली तुरीची डाळ घालायची आहे. कुठल्याही प्रकारचं वाटण करणार नाही आहे आपण आज. साधी सरळ सोपी अशी पालकाची भाजी बनवणार आहे. तर एक पाव चमचा हळद घातली आहे. त्यानंतर पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कापून घ्यायचा आहे. तर पालक घालून घेतला आहे मी इथं. त्यानंतर त्यात घालायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला शिजतानाच घालायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान अशी चव येते. नंतर सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि कुकरला एक तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, आपली डाळ जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत. आता फोडणीसाठी मी इथं तेल घेतलं आहे, त्यात जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. नंतर टाकायच्या आहेत लाल सुक्या मिरच्या. ह्या भाजीमध्ये लाल सुक्या मिरच्या अतिशय छान लागतात, चव पण खूप छान येते भाजीला आणि ह्या मिरच्यासुद्धा खायला खूप छान लागतात. तर मी इथं लसूण घेतला आहे, तर लसूणसुद्धा आपल्याला कापून घ्यायचा आहे. नंतर टाकायचा आहे थोडासा हिंग. नंतर आपण काय करायचं आहे, धना पावडर आणि लाल चटणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात टाकायचं आहे कढीपत्ता. चटणी करपू नये म्हणून पटकन कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. नंतर त्यात टाकायचा आहे गरम मसाला आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण जी डाळ शिजवून घेतली होती, पालक डाळ टोमॅटो, ते टाकून घ्यायचं आहे. कडक फोडणी बसून द्यायची आहे. डाळ टाकताना गॅस फुल करायचा आहे, म्हणजे आपल्या डाळीला छान कडक फोडणी बसते. तर ही महत्त्वाची टीप आहे आणि आपली डाळ खूप छान लागते, कारण आपण यात कुठल्याच प्रकारचं वाटण वगैरे करत नाही आहे, तर फोडणीच मेन आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली डाळ एकसारखी घट्ट झाली आहे. तरी भातासोबत केली आहे म्हणून ही अशी घट्टसर मी ठेवली आहे. नंतर त्यात टाकायचा एक अर्ध्या लिंबाचा रस. तर तुम्हाला लिंबू टाकायचा नसेल तर तुम्ही थोडासा चिंचेचा कोळ घातला तरी चालेल. तर तयार झाली आपली मस्त अशी डाळ पालक. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. आणि